नारी शक्ती ॲपमध्ये आता एक नवीन ऑप्शन आलेला आहे, ते माहीत नसेल तुम्हाला तर माहीत करून घेऊ. ज्यांनी फॉर्म भरले तर ते केलेल्या अर्जामध्ये त्यांचा फॉर्म इथे पेंडिंग दाखल. आणि त्यानंतर जे नवीन ऑप्शन आलं आहे त्यासाठी इथं हा अर्ज ओपन करायचा आणि इथं वर हिरव्या निळ्या कलरमध्ये SMS verification डनच्या बाजूला निळ्या कलरमध्ये इथे एक आयकॉन आला, इथं आयला टच करा. तर इथं माहिती दिली, ही नवीन माहिती आली. तर ही माहिती कशी, या संबंधी बऱ्याच जणांचा गोंधळ होतो, तर त्यासंबंधी तुम्हाला इथं माहिती देतो मी. इथं इन्फॉर्मेशन आली पेंडिंग टू सबमिटेड आत्ता किंवा अप्रुव्हल, इन रिव्ह्यू, रिजेक्ट असे जे ऑप्शन त्याची माहिती यांनी दिली. आता हे कसं आहे, तर तुमच्या फॉर्मवर SMS verification done झालं आहे आणि खाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिटेड या पातळीवर हा अर्ज आहे. तर इन पेंडिंग टू सबमिटेड म्हणजे काय आणि रिजेक्ट काय हे आपल्याला पाहायचं आहे. तर पेंडिंग टू सबमिटेड म्हणजे काय, तर प्रलंबित ते सबमिट केलेले म्हणजे सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही. अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म भरला आहे, बरोबर आहे, फॉर्म भरलेला आहे तुम्ही आणि तो पण ते तपासणीसाठी सबमिट केलेला नाही. आता अंतिम सबमिशनसाठी तो अद्याप प्रलंबित आहे, म्हणजे आता ते तपासणी करणार आहेत. ते त्यांनी तपासणी केल्याच्या नंतर मग तुमच्या ते पेंडिंग टू सबमिटेडच्या जागेवर अप्रूव्ड असं ऑप्शन येईल. आता अप्रूव्ड म्हणजे काय, मंजूर झालेले, म्हणजे सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे. सबमिटरकडून आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही, म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे. तर तिथं इथं जे वर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिटेड जागेवर अप्रूव्ड येईल. अप्रूव्ड आल्याच्या नंतर पुन्हा त्यानंतर तिने आता मंजूर झाला आहे. मग इथं त्याच्यानंतर पुढचं ऑप्शन काय येईल, इन रिव्ह्यू, म्हणजे सर्वेक्षण सध्या पुनरावलोकन कर्त्याद्वारे मूल्यांकन केले जात आहे. सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहेत. आता त्यांनी काय केलं आहे, मग वरती गेल्याच्या नंतर पुन्हा आणखी आता त्याचं मूल्यांकन केलं जाईल आणि त्याची काय मंजुरी काय येते ती वाट पाहिली जाईल. अशा स्थितीमध्ये तुम्हाला तो दाखवला आहे. आणि त्यानंतर मग तिथं वर त्यांनी समजा मंजुरी नाही दिली, त्याच्यामध्ये काही जर त्रुटी आढळल्या तर ते रिजेक्टमध्ये येईल. तिथं वर नाव तुमचे त्या जागेवर रिजेक्ट नाव येईल. रिजेक्ट म्हणजे काय? नाकारले. कशामुळे नाकारले? सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणखी आणि आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही, म्हणजे रिजेक्ट केले. आता रिजेक्टच्या नंतर पुन्हा त्यानंतर दुसरा ऑप्शन येईल, Disapproved can edit and resubmit. म्हणजे तुमचं आता अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. म्हणजे तुमचं आता रिजेक्ट झालं आहे, काही कागदपत्र कमी असतील किंवा स्पष्ट तुम्ही त्याचे फोटो काढले नसतील ना, ते फोटो काढून तुम्ही ते अपलोड केले असतील, क्लिअर नसतील फोटो, त्यामुळं रिजेक्ट झाला होऊ शकतो. तर तो रिजेक्ट झालेला आहे फॉर्म, तर तुम्हाला आणखी परत पाठवला जातो आणि परत पाठवल्याच्या नंतर सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. म्हणजे तुम्ही त्यात आता ते कागदपत्र आणखी अपलोड करायचे आणि पुन्हा ते सबमिट केला जाईल आणि त्यानंतर मग पुन्हा शेवटीची जी मंजुरी ती मंजुरी मिळेल आणि त्या खात्यावर पैसे टाकले जातील. याप्रमाणे हे नवीन ऑप्शन आलेलं आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये दिसत नसेल तर कृपया तुमच्या त्या ॲपला अपडेट करून घ्या. धन्यवाद.